गोपाल कृष्ण भगवान की जय. आमच्या डोंगरे काकासाठी एकदा टाळ्या वाजवा मला. एकटे आनंद घेते ते, बाकीच्या वाटते कोड दृष्ट काढली. पण सांगितलं की त्याच वेळेस काय झालं होतं की नंद बाबा जे आहेत मथुरेला गेले होते, गोधन घेऊन गेले होते. गेल्याबरोबर कंस महाराजाकडे गेले आणि कंस महाराजांना पेढा दिला. सांगितलं, कंस महाराजांनी विचारलं कशाचा पेढा आहे? म्हणले मला मुलगा झाला, हा घ्या पेढा. आणि कंस महाराजांनी तिथूनच आशीर्वाद दिले की नंद बाबा तुमचा मुलगा विजयी हो, तुमच्या मुलाला सतत यश प्राप्ती हो, तुमच्या मुलाची कीर्ती हो. आणि पडल्या पडल्या आमच्या कृष्णाने मामाचे आशीर्वाद मिळवले. जो मोक्ष आपल्या देवकीला दिला, जो मोक्ष आपल्या यशोदेला दिला, तोच मोक्ष या पुतणीला सुद्धा दिला. सांगितले की तुझे अवतार दानुजे स्वतंत्र, देता न मनसी पात्रा अपात्र, परी कैवल्या ऐसे पवित्र, जे वैरियासी ही दिले. आमच्या माऊलीनं वर्णन केलं ज्ञानेश्वरीमध्ये, इतवा सनकादिकाचे निमाने, सायुज्य सैरसू केला पुतणे, जे विषाचे निस्तनपाने मारू आले. सांगितले की देवाजवळ आमच्या कुठलाही भेद नाही, तिलाही तोच मोक्ष दिला. आणि आता एक दिवशीची गोष्ट आहे की भगवंताला पाळण्यात घातलं, एक झोळणी केली, ती झोळणी झोळणी गाडीला बांधली होती आणि झोळणीत भगवंत टाकले आणि छकड्याला झोळणी बांधलेली होती. सगळे गवळणी आपसात खेळू लागले. असंच असतं बाई, एखादा वाढदिवस ज्याचा असतो तो उपेक्षितच असतो. इकडंच आपल्या नटू नटू बेजार असते आपल्या गवळणी. सगळे नटून खेळू लागल्या. तितक्यात काय झालं की एक असुर जो आहे छकड्याचं रूप घेऊन आला. आल्याबरोबर कृष्णाला उचलून जाऊ घेऊ लागला. त्याच वेळेस कृष्णाने काय केलं की या छकड्याला एक आपल्या अंगठ्याचा नुसता असा दणका दिल्या. दिल्याबरोबर ते या छकड्याने चार पाच कोलांड्या उड्या खाल्ल्या आणि खाली पडलं. काय झालं कुणालाच कळे ना. एक लहान मुलगा आला, सांगितला मैया मैया आपल्या कन्हैयाने काय केलं, एक लात मारली आणि ह्या छकड्याचे हे हाल झाले. यशोदेनं सांगितलं, काही म्हणायला माझ्या बाळाने कुठं एवढं केलं असेल का, हे त्याची त्याला झालं असेल. अतिशय आनंदी आनंद महाराज. पहा आपणही तसेच छकडे आहोत, सगळे छकडे आहेत. कोणी दिसायला काळ आहे, कोणी गोर आहे, कोणी लाल कपडे घातले तर कोणी पांढरे कपडे घातले. आमच्या कबीरदासांनी फार सुंदर वर्णन केलं की आपल्याला एक गाडी त्यांनी म्हणलं, आणि या गाडी चालवणारा कोण आहे तर आतमध्ये बसलेला तो आत्मा म्हणजे श्रीकृष्ण आहे. की भैया भैया गाडी वाले धीरे, गाडी हाकना धीरे से गाडी हाकना रे भैया, भैया गाडी वाले धीरे गाडी हाकना धीरे से गाडी हाकना धीरे धीरे गाडी हाकना.
भैया गाड़ी वाले,
भैया गाडी वाले धीरे गाडी हाकना धीरे गाडी हाकना गाडी हाकना. गाडी तेरी रंग बिरंगी, गाडी तेरी रंग बिरंगी, हाकने वाला राम, हाकने वाला राम. बैल तेरे गुलजान है प्रभु, हाकने वाला राम रे. भैया गाडी वाले, गाडी वाले भैया धीरे गाडी हाकना धीरे से गाडी हाकना धीरे धीरे गाडी हाकना. सैनिक अशी जी गाडी आहे, भगवंतच आपल्या सगळ्यांच्या गाडी हाकत असतो महाराज. एके दिवशीचा प्रसंग आहे. काय झालं की गोकुळामध्ये गर्गाचार्य आलेले आहे. की गर्ग पुरोहितो राजन यदूनां सुमहातपः. गर्गाचं आगमन झाल्याबरोबर नंद बाबांनी पाहिलं आणि नंद बाबांनी गर्गाचार्यांना नमस्कार केला. सांगितलं की महाराज चला आमच्या घरी चला, थोडं काम आहे. म्हणजे काही हरकत नाही. गर्गाचार्यांना आपल्या घरी नेलं. नेल्याबरोबर यशोदा, रोहिणी, नंद, उपनंद सगळ्यांना सांगितलं की देवबाप्पा आले, दर्शन घ्या. दर्शन घेतलं की नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. घेतल्याबरोबर नंद बाबांनी गर्गाचार्यांना एक विनंती केली की सांगितले की महाराज आमच्या घरी मुलं झालेत आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही एक काम करा की आमच्या मुलाचा नामकरण संस्कार करा. गर्गाचार्यांनी सांगितलं की नंदबाबा नामकरण संस्कार करायला काही हरकत नाही, पण एक कारण आहे की मी यादवांचा पुरोहित आहे आणि आजकाल असं झालं की त्या योगमायेनं सांगितलं की तुझं लागी वधी उपजला मज आधी, त्यावेळेसपासून कंस बावचाळीवाणी करायला आहे. त्याला वाटतं की माझा विरोधक जो आहे, मला मारणारा जो आहे, जवळच कुठेतरी जन्मलेला आहे.
आणि म्हणून त्यांनी काय केलं की आपले विविध प्रकारचे जे साथीदार आहेत, अघासूर, बकासूर, पूतना अशा प्रकारचे जे आहेत विविध ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत. आणि मी जर तुझ्या मुलाचं नामकरण संस्कार केला तर एखाद्या वेळेस त्याला संशय येईल, म्हणून आपण काय करू की नामकरण संस्कार करू, पण कुठं करू? गाईच्या गोठ्यात करू. नंदबाबांनी सांगितलं काही हरकत नाही महाराज, गाईच्या गोठ्यात करू. नंदबाबांनी रोहिणी, यशोदा, उपनंद सगळ्यांना सांगितलं, या लवकर या, आपल्याला मुलांचा नामकरण संस्कार करायचा, गाईच्या गोठ्यात मुलांना घेऊन या. म्हणजे काही हरकत नाही. नंदबाबा गर्गाचार्यांना घेऊन गेले. गेल्याबरोबर या दोघींना विचार केला, या ब्राह्मणाला काही कळतंय का नाही पाहावं तरी. म्हणून यशोदेनं काय केलं की रोहिणीचा जो लाला आहे आपल्या जवळ घेतला आणि रोहिणीनं काय केलं की यशोदेचा जो लाला आहे तो आपल्या जवळ घेतला आणि सगळे गाईच्या गोठ्यात गेले. पहा, बसायची सिस्टीम सुद्धा किती सुंदर आहे. बसताना गाईच्या गोठ्यात सुंदर असं गाईच्या सेनाने सारवलेलं होतं. नंद बाबा बसलेले आहेत, त्यांच्या समोर गर्गाचार्यजी बसलेले आहेत, अलीकडून उपनंद बसले आहेत आणि अशा उत्तरेकडे तोंड करून यशोदा आणि रोहिणी बसलेले आहेत. बसल्याबरोबर सगळ्यांनी या गर्गाचार्यांना नमस्कार केला, सांगितलं की महाराज नाव ठेवा. म्हणजे काही हरकत नाही. पहा, आमच्या गर्गाचार्यांनी फक्त एकदा यांच्याकडे पाहिलं, सारखं नाही पाहत बसले. एकदा यांच्याकडे पाहिलं ना, आता नंद बाबाकडे पाहून बोलायला सुरुवात केली. जन्म झाला म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. वा, म्हणजे काही हरकत नाही, सांगा. त्यावेळेस आता गर्गाचार्यांनी बोलायला सुरुवात केली की नंदबाबा लक्षात ठेवा, यशोदेच्या मांडीवर जो रोहिणीचा पुत्र बसलेला आहे याचा गर्भ आकर्षण करून आणलेला आहे. कधी कधी हा दुसऱ्या गर्भात होता, नंतर रोहिणीच्या गर्भात स्थित करण्यात आला, याचं आकर्षण करण्यात आलं. म्हणून एक एक नाव संकर्षण, संकर्षण आणि संकर्षण. बलामध्ये हा सर्वात वरिष्ठ राहील आणि दिसायला रामासारखा असेल, म्हणून याचं एक नाव बलराम होईल किंवा याला कोणी बळीभद्र असं म्हणतील. बलिराम भगवान की. आणि आता नंद बाबाला बोलायला सुरुवात केली की नंद बाबा, रोहिणीच्या मांडीवर जो यशोदेचा लाला बसलेला आहे याचे अनेक नाव आहेत, अनेक रूप आहेत, पण या जन्मात हा सगळ्यांचं चित्त आकर्षण घेणारा होईल. म्हणून याचं एक नाव कृष्ण, कृष्ण आणि कृष्ण. गोपाल कृष्ण भगवान की.
नाम नामकरण संस्कार झाल्याबरोबर गर्गाचार्याने सांगितलं की नंद बाबा मी येतो. यशोदेने सांगितलं वारे वा नंद बाबा, आमच्या मुलाचा नामकरण संस्कार केला आणि तसेच तुम्ही जात आहात का? मी तुम्हाला तशी जाऊ देणार नाही, काहीतरी खाऊन जा. पहा, काही काही माता वर्ग असा असतो की त्यांच्या घरी गेल्यानंतर ते काही ना काहीतरी खायला होतातच, तसं माणसाला उपाशी जाऊ देत नाही, नाहीतरी एकतरी साखरेचा कण देणार म्हणजे देणार. तशीच आमची यशोदा होती. सांगितले की गर्गाचार्य तुम्ही आमच्या घरी काही खाऊन जा. त्याच गर्गाचार्याने सांगितलं, यशोदे अगं मी स्वयंपाकी आहे, मला दुसऱ्याच्या हातचं चालत नाही, मी दुसऱ्याच्या हातचं खात नाही. त्याच वेळेस यशोदेनं सांगितलं, देव बाप्पा आपली तर काय कमी आहे, नऊ लाख गाई आहेत, एक काम करा, मी तुम्हाला दूध देते, पातीलं देते, तुम्ही काय करा सुंदर प्रकारे खीर बनवा, खीर बनवा आणि खा आणि जा, पण मी तशी तुम्हाला जाऊ देणार नाही. गर्गाचार्याने सांगितलं काय हरकत नाही. आता त्यावेळेस काही गॅस नव्हते, तीन दगडाची चूल मांडली, सुंदर सरपण आणलं, जाळ लावला, यशोदेने एक पातीलं दिलं, दूध दिलं, साखर अनेक.